नमस्कार मंडळी, तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही जो काही बिझनेस करताय त्याच्यासाठी काही युनिव्हर्सल मेसेज आहेत, ते मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवते. बघूया काय सांगते ब्रह्मांडीय ऊर्जा जी आहे ती तुम्हाला काय सांगते. तुमच्या बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये, करिअरमध्ये जे काही अडथळे येत होते त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे अजून ज्ञान, अजून त्याच्यामध्ये खूप डीप जाण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण तुमचं जे नॉलेज आहे, तुमची नॉलेज घेण्याची कपॅसिटी ही खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे ज्या ज्या माध्यमातून तुमचं करिअर, तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी जे काही करता येईल, तुमचं ज्ञान, तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी ज्या ज्या विविध ह्याच्यामधून जे करता येईल ते करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. जसं एक झाड आहे पण त्याला भरपूर फांद्या आहेत, असं जे एक तुम्ही करिअरमध्ये आहात, व्यवसायामध्ये आहात, पण त्याच्या अनेक अशा शाखा निर्माण होणार आहेत आणि निर्माण तुम्ही करताय. मग त्यासाठी खूप मोठं नॉलेज तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला अजून नॉलेज देण्यासाठी इथं तुम्हाला घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप मोठा व्यवसाय तुमचा पसरणार आहे, तुमच्या व्यवसायाची वाढ होणार आहे. आणि thank you so much. हा खरं तरी असा खूप इंटिट्यूवली मेसेज आला होता बिझनेससाठी आणि बिझनेसचंच कार्ड आहे. तुम्हाला इथं blessings of business six business success, तुमचा बिझनेस सक्सेस होण्यासाठी तुम्हाला मातारा खूप ब्लेसिंग्स देत आहेत आणि ह्या विविध शाखा तुमच्या बिझनेसच्या निघणार आहेत, निघतायत. तर त्यासाठी तुम्हाला खूप नॉलेज तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये अजून भर घालायचे, अजून ते करिअर कसं तुमचा बिझनेस पसरवायला येईल, वाढवता येईल, यासाठी जर जास्तीत जास्त मार्केटिंग असेल किंवा जास्तीत जास्त तुम्हाला जास्त लोकांपर्यंत तुम्हाला तुमच्या बिझनेसची जे काय आहे तुमची फॅसिलिटी ज्या आहेत त्या तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवायच्या आहेत. हे खूप महत्त्वाचं आणि मोठं कार्ड तुमच्यासाठी आहे की बिझनेस सक्सेससाठीच रिडिंग होती आणि बिझनेस सक्सेसचंच कार्ड तुमच्यासाठी आलेलं आहे. आणि हे जे कार्ड आहे तुम्हाला भुवनेश्वरीचा blessings of beauty and material prosperity. जर तुम्ही स्टेशनरी किंवा ब्युटीचं जे काय ब्युटी पार्लर असेल किंवा इतर ब्युटीच्या ह्याच्यामधले जे काही तुम्ही जर त्याच्यासाठीचं शॉप वगैरे तुम्ही उघडण्याचं काही तुमचं प्लॅनिंग चाललं असेल तर त्यातसुद्धा तुम्हाला खूप सारा फायदा आणि खूप सारी तुमच्या म्हणजे मार्केटिंग तर होणारच आहे, पण तुमचं नाव खूप होणार आहे त्या व्यवसायामध्ये. आणि तो व्यवसाय तुम्हाला करण्यासाठी इथं हे सुद्धा सजेस्ट सुद्धा तुम्हाला इथं केलं जाते की तुम्ही हा व्यवसाय करू शकता. ब्युटी आणि मटेरियलिस्टिक जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून तुमचा व्यवसाय वाढवू शकता. त्याबाबतचं नॉलेज तुम्ही घ्यायचं आहे आणि तो व्यवसाय तुम्हाला वाढवण्यासाठी करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जात आहे.